काय बनवणार आहे जेवणामध्ये आज?
डाळ भात.
तुला काय दुसरं भेटत नाही का? एक तर जेवण इतकं बेकार बनवते, त्याच्यात बी दररोज डाळ भात, डाळ भात.
कामवाली ठेवा ना मग, मी काय कामवाली आहे का इथं?
कामवाली ठेवायचं असतं तुला कशाला घेऊन आला असतं?
बघते ना मी पण कोण भाव देते तुम्हाला.
नशीबच फुटलं तुझ्यासोबत लग्न केलं ती.
जसं काय माझं नशीबच उजळलंय आता तुमच्यासोबत लग्न करून.
नशीब खराब होतं ते माझ्या नशिबात. तुला माहिती आहे ना मी तुझ्यावर किती प्रेम करतो?
हो पागल, मी पण तुमच्यावर खूप प्रेम करते.
समुद्रात जेवढं पाणी असते ना पाणी, त्याची जेवढी खोली असते त्याच्यापेक्षा जास्त तुझ्यावर मी प्रेम करतो.
मला माहिती आहे बाबा.
बरं झालं तू मला भेटलीस, नाहीतर माझं काय होत होतं काय माहिती.
हो, मी पण खूप लकी आहे जे तुम्ही मला भेटलात.
माझ्या जवळच राहा, माझ्यापासून कधी लांब जाऊ नको. सात सात जन्मापर्यंत माझीच बनवून राहा.